गिरीश विद्याभूषण तिथरमारे स संघटन मंत्री आम आदमी पार्टी नागपूर मी मुख्यमंत्री साहेबांना म्हणजे हात जोडून पाया पडून नम्र विनंती करतो की त्यांनी माझ्यासोबत झालं तसं घडायला नको माझी आई स्वतः एका गड्ड्याने पडून आज पूर्ण बेडवर आहे तसं मला वाटतं का कोणाचंही असं सा माझ्यासारखं व्हायला नाही पाहिजे म्हणून मी आज मुख्यमंत्री साहेबांना म्हणजे लक्षात आलं पाहिजे म्हणून आज आम्ही आम आदमी पार्टीतर्फे मुख्यमंत्री साहेबांना एक गिफ्ट म्हणून वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला होता जिथे गड्डा तिथे झाड नागपूर शहरात जिथे कुठेही गड्डा असेल तिथे आज आम्ही झाडं लावण्याचा प्रयत्न करणार होतो आम्ही आमच्या गाडीमध्ये कमीत कमी वीस ते पंचवीस झाडं आणले होते पण पोलिसांचं जसं जसं म्हणतात ना बी जे पी सरकार जपजप ढरते तपतप पोलिस को आगे करते त्याचप्रकारे जसं आम्ही फक्त मेसेज व्हायरल केला तर पोलिसांनी जसं आमचं आज आम्ही आर टी ओ पूर्व नागपूरपासून आम्ही जसं आंदोलन स्टार्ट करणार होतो तसं लगेच त्यांनी म्हणजे आम्हाला डिटेन करायची सुरुवात केली आज आम्हाला असं वाटायला लागलं दहा दहा पोलीस स्टेशनमधून कंटिन्यू फोन यायला लागले म्हणजे एक प्रेशर दिल्यासारखं केलं का तुमचा आवाज दाबण्याचा पूर्ण प्रयत्न केला गेला तर म्हणजे तुम्ही कोणत्याही असं प्रकारचं म्हणजे कोणतेही असे लोकशाहीत तुम्ही कामं करू शकत नाही ज्याच्यामुळं मुख्यमंत्री साहेबांचं म्हणजे म्हणजे नामुष्किल अशी आंदोलन आमचं एक सर्वांसारखं होतं जसं कोणी रक्तदान करतात कोणी मिठाई वाटप करतात तसं आम्ही एक फक्त वृक्षदान करणार आहोत फक्त एवढंच होतं का आमचं रोडाच्या आजूबाजूला शोबाजी न करता जिथे गड्डे पडले आहेत त्या गड्ड्यांमध्ये वृक्ष लावून त्यांनाही आठवण करून देणार होतो का इथे सर गड्डे आहे कोदायची गरज नाही इथे आपण माती लावू झाड लावू शकत होतो गिरीश चितरमार आहे जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत माननीय देवेंद्र फडणवीस हे नागपूरचे आणि त्यासोबतच जे मंत्री आहेत सेंट्रलमध्ये ते जे आहेत गडकरी साहेब आता एवढे मोठे मोठे मंत्री असल्यानंतर नागपूरसारख्या ठिकाणी जे ओवरब्रिज आहेत आणि जे रस्ते आहेत त्यामध्ये दीड दीड दोन दोन फुटाचे गड्डे झालेले आहेत आणि हे गड्डे झाल्यामुळे कसं होतं की ॲक्सिडेंटचे प्रमाण वाढलेले आहेत लोकांचे जीव जात आहे अशा वेळेस मग आम्ही हा निर्णय घेतला की त्यांचा वाढदिवस कसा साजरा करायचा मुख्यमंत्र्यांचा तर आम्ही हा विचार केला सर्वांनी आम आदमी पार्टीतर्फे मी नागपूर जिल्हा उपाध्यक्ष आहे शैलेश शाय, गजवी हे तर आम्ही सर्व ग्रुपने असा विचार केला की डिप्टी सिग्नलसारखा हा ठिकाण आहे ज्या ठिकाणी भाजपाचा गड आहे आणि या भाजपाच्या गडमध्ये जे प्रकारे गड्ड्या आणि ॲक्सिडेंट होत आहेत तर त्याचा निषेध म्हणून आम्ही बा माननीय मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस जो आहे हा आम्ही त्या गड्ड्यामध्ये झाडे लावून आम्ही हा साजरा करण्याचा पूर्ण प्रयत्न होता बघा आज वाढदिवस असल्यामुळे पोलीस प्रशासनावरही खूप जास्त प्रेशर असेल आणि त्या प्रेशरमुळे त्यांनी आम्हाला ते पूर्ण करण्याच्या आधीच आम्हाला डिटेन करून टाकलेलं आहे का आंदोलन सफल का तुमचं आम्हाला माहिती आहे की आम्हाला आंदोलन सफल करण्यापूर्वीच उचललेलं आहे म्हणजे प्रशासन सुद्धा यामागे ठीक आहे की सरकारच्या विरोधामध्ये कुठली अनैतिक कार्यवाही होऊ नये म्हणून अनैतिक कार्यवाही काय नाही आम्ही अनेक आम्ही नैतिक कार्य करतो सेलिब्रेशन करतो तो वाढदिवस साजरा करतो आहे का सरकारकडून आवाज दाबण्याचा शंभर टक्के आवाज दाबण्याचा प्रयत्न आहे ज्या ज्या बीजेपी भी जे पी पुलिस को आगे करते <सीछ> बोला मध्ये विरोधी पक्षांना किंवा राजकीय पक्षांना जर कुठं कधी ठिकाणी चुका चुक्याच्या पद्धतीनं प्रशासन काम करत असेल तर त्या ठिकाणी आवाज करण्याचा पुरेपूर अधिकार आहे पण आज ठिकाणी या ठिकाणी जे आतापर्यंत काही लोकांचे त्या ठिकाणी जीव गेलेले आहे यासाठी ज कोणाची जबाबदारी निश्चित केलेली आहे शासनानं कोणाचीच नाही पण या सर्व गोष्टी जर तुम्हाला जीव जाऊन जर जा तुमच्यावर डोळे उघडत नसेल न अशा पद्धतीनं आम आदमी पार्टी सत्याचा आवाज बनून जनतेचा आवाज बनून जर आंदोलन करत असेल आणि प्रशासनाचं जर लक्ष केंद्रित करायचा प्रयत्न करत असेल तर आज लोकशाहीमध्ये आम्हाला आंदोलन करण्याचा सुद्धा अधिकार ह्या भाजपा सरकारने इसकावलेला आहे तुम्ही बघू शकता आत्ता कशा पद्धतीने आम्हाला उचलून त्या ठिकाणी डिटेन केलेला आहे हातामध्ये झाडं घेऊन आम्ही या ठिकाणी फक्त प्रशासनाचं लक्ष केंद्रित करायचं होतं कोणत्याही प्रकारचं वाहतुकीसाठी अडथळा निर्माण करायचा उद्देश नव्हता उद्देश फक्त एकच होता का हा झोपेचं सोंग करणाऱ्या या भाजपा शासित प्रशासनाचं लक्ष केलं पाहिजे जनसामान्य जीव जे जात आहे ते वाचले पाहिजे यासाठी आमचं आंदोलन होता परंतु काय केलं शासनाने लोक टॅक्स करता या करदात्याला यातल्या नागरिकांवरती आमच्यावर कारवाई करून हा अन्याय केलेला आहे त्यांनी त्याचा जबाब माननीय नितीन गडकरी साहेबांनी आणि देवेंद्र फडणवीसांनी जनतेला दिलं पाहिजे च म्हणू शकतो सर तुम्हाला परत सर्वात प्रथम तर आम आदमी पार्टीतर्फे तुम्हाला जन्मदिनाच्या खूप खूप शुभेच्छा आम्ही एकच म्हणतो का तुम्हाला दीर्घ आयुष्य मिळवू परंतु शासन प्रशासनाचा विचित्र मला जी जबाबदारी दिलेली आहे केवळ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून नाही तर महारा तुम्ही मग नागपूरचे तुम्ही इथले लोकप्रतिनिधी आहेत हे सुद्धा जिबाबदारी तुम्ही विसरू नका आणि नागपूरला तुम्ही जे पाण्यामध्ये तुम्ही बघितलं असतो कशा पद्धतीने पूरस्थिती निर्माण होते या सर्व गोष्टी दाबण्याचा प्रयत्न करत आहेत शासन प्रशासन तर एकच म्हणू शकतो का तुम्ही जे इथले नागपूरवरती लक्ष द्यावं आणि गड्डे मुक्त नागपूरला करावं धन्यवाद